तर नमस्कार मित्रांनो, आपण vlog जरा बंद केलेले होते 2-3 दिवस. तर मग आज vlog direct बाहेरनं सुरुवात. विषय असा झाला आहे की रूम मालकाचं काही प्रॉब्लेम होता, ते सॉल्व झाला म्हणा, काही अडचण नाही. आता काढलं तिथं, पण मग मी बाहेर आलो होतो, मग बाहेरच सुरुवात केला, आज सुरू केला. काय त्यांचं विषय काय झाला, बोलणं काय झालं, काय काय नाही, हे त्यालाच माहिती आता, त्यालाच माहिती काय विषय झाला होता. ठीक आहे, जाऊ द्या, ते विषय साईडला ठेवून देऊ. आणि आता काय आपला व्लॉगिंगचं चालू राहू देऊ, काही विषय नाही. आता परमिशन भेटेल आपल्या रूम मालकाकडून, काही विषय का. मी आता नाश्ता करायला गेलो, मला ही गोष्ट समजली नाही. मला काल माझ्या 1 रुपये नव्हता, तर मी एक रुपयासुद्धा खर्चला नाही, 1 रुपया पण नाही. आणि आत्ता आज काल मला माझ्याकडे 300 रुपये होते, काल माझ्याकडे 300 रुपये होते. तर सकाळ झाली, सकाळपासून आता वाजले 10, 300 रुपये कुठं गेले मला? महिनाभर तेवढे खर्चले नाही, तेवढे इकडं 300 रुपये खर्चून टाकले मी आजच्या आज. हे नुसते किती, सकाळी 8ला उठलो, 9, 10, 2 तासात, बापरे, डायरेक्ट 4 तासाच payment 2 तासात गायब.
मी आत्ता बाहेरून आलो बरं का. मला सुद्धा कळालं नाही की मी 300 रुपये 2 घंट्यात कुठं खर्चले. रोज 1 रुपया खर्च करत नाही मी, एका महिन्यापासून 1 रुपया खर्च केला नाही, कुठं खर्च केलं 300? हां, ते बाकीचं जाऊ द्या, आपल्याला रांजणगावला जायचं होतं. पण आपल्याकडे गाडी नसल्यामुळं आपलं पै पै जायला म्हणल्यावर, रिक्षानं जर जायचं म्हणलं, 300 रुपये खर्च केलं मग पैसे नाही. राडा लय बेकार आहे. आता उद्या 1 तारीख आहे. पोराच्या यावेळेस payment कमी आले, आपलं नाही आलं पाहिजे. लय राडा होणार आहे आता. आणि रूम मालकांना आपल्याला बोलला होता, ते झालं आमचं, ते मॅटर विषय क्लोज झाला. ते म्हणे काय म्हणे काही विषय नाही म्हणे, असंच बोललो, सांगितलं म्हणे तुला की असं सांगितलं, बस बस, विषयच नाही आता. आत्ता डायरेक्ट राडाच होणार आहे नुसते vlog. आता तर मी शांततेत काढत होतो, आता नुसता राडा 100% होणार. आज रविवारी, पोरं बाकीचे जेवायला गेले, मी आलो जेवून त्याच्या आधीच, कारण की ते येडे कपडे धुत बसले, हे करत बसले, हे करत. मी तर सकाळीच धुवून काढले, उठलं उठलं धुवून काढले, आंघोळ बिंघोळ करून बसलो होतो. त्याला म्हटलं जेवायला चला चला चला, मला भूक लागली. गेलो, जेवण बिवण करून आलो, नाश्ता करून आलो, सगळं करून आलो. ते इथंच ते जाऊ द्या, बाकी काही विषय नाही. आता सध्या रूमवर एकटंच आहे, आराम बसेल थोडा. बाकी पाहू आराम करायचा, झोपायचं, काय करायचं आता. उद्यापासून सेकंड शिफ्ट समजा, सोमवारपासून सेकंड शिफ्ट. आता नांदच नाही. आता रोज टॉपचे व्हिडिओ राहीन, टॉपचे व्लॉग येत जाईन आणि वेगवेगळे विषय येत जाईन. ठीक आहे, आजचा टॉपिक काहीच नाही, अरे असंच राडा.
ते बकेट घेऊन जातो का आता? लई तंगी झाली राव पाण्याची, पाणी नाही रूमवर काय. कपडे धुवायचे बाकी ना. सध्या रूमवरती ना आंघोळीला पाणी, ना कपडे धुवायला पाणी, ना हागायला पाणी, ना कशालाच पाणी नाही, पाणीच नाही कशालाच. त्याच्यामुळं तंगी ते सध्या रविवारी. दर रविवारी असंच राहतं, दर रविवारची समस्या येते आमची.
तर मित्रांनो, आज रविवारच होता, आज काय झोपेलच होतो, मग काही व्लॉग बी शूट झालं नाही, काही नाही. मी आता सांगितलंच तुम्हाला, एक दोन दिवस असंच चालणार आहे उद्यापर्यंत समजा. आजचा दिवस समजून घ्या, उद्यापासून टॉपिक सुरू करू. मंगळवारपासून करणार होतो, मग उद्यापासून करू, काही विषय नाही. तर मग आजचा ब्लॉग पण काही छोटाच आहे आणि समाप्त पण करू. माझ्या लक्षात पण नव्हतं ब्लॉगचं, कारण की 2 दिवसापासून केलाच नाही, आजचं लक्षातच नाही. झोपलोच होतो, आता उठे मी. आता वाजले 5-6, जेवायला जातो आणि झोपून राहतो. उद्यापासून फर्स्ट शिफ्ट, म्हणजे सॉरी, सेकंड शिफ्ट, नो टेन्शन, फुल राडा. चला मग, टाटा, बाय बाय, भेटू उद्या एक नवीन टॉपिकसोबत.